नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सांगोला येथे दलित पॅन्थरच्या महिला आघाडी पदाधिकाऱ्यांचा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या हस्ते सत्कार. दलित पॅन्थरच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्षपदी सांगोला येथील जयश्री मल्हार सावंत यांची नुकतीच निवड निवड करण्यात आली आहे. तसेच सांगोला तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षपदी माधुरी दामाणी यांची तसेच विविध महिला पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. सदरची निवड ही दलित पॅन्थरच्या पक्षश्रेष्ठी मल्लिका नामदेव ढसाळ व राष्ट्रीय अध्यक्ष बुद्धभूषण गोटे यांच्या आदेशाने दलित पॅन्थरचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष पारप्पा ढावरे यांच्या मार्गदर्शनाने निवड करण्यात आली. या सर्व महिला पदाधिकाऱ्यांचा सांगोला येथे माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सर्व दलित पॅन्थरच्या महिला पदाधिकाऱ्यांना पुढील कार्यास माजी आमदार दीपक साळुंखे पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच सिद्धनाथ हॉस्पिटल सांगोला येथे सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. तर पठाण कुटुंबियांकडून दलित पॅन्थरच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दलित पॅन्थरच्या महिला पदाधिकारी लक्ष्मी गेजगे, अर्चना रुपनर, सुरेखा गाडे, रुपाली ढावरे, मनीषा कांबळे, रुपाली गाडे, विद्या माने, नंदा वाघमारे, रेखा साळवे, रुपाली गोरे, रुक्मिणी पेवळे, साधना चव्हाण, संध्या काटे, शोभा शिंदे, हौसाबाई ऐवळे, रुपाली रणदिवे, सविता गेजगे, कलावती डोके, प्रणाली कुरणे, वैशाली खांडेकर, सुवर्णा मोरे, कांचन जाधव, राशद खतीब आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.